अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव शहरातील प्रतिष्ठित कॉलेज स्टॉप मित्रमंडळाचा यंदाचा गणेशोत्सव विशेष ठरला. मंडळाने गणेशोत्सवाच्या पंचवीस वर्षाचा टप्पा पार करत रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केले. या निमित्ताने मंडळाने केवळ धार्मिक उत्सवापुरते मर्यादित न राहता समाज उपयोगी उपक्रमांची परंपरा पुढे चालवत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. या कार्यक्रमात आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल पन्नासहून अधिक तरुण तरुणींनी रक्तदान करून समाजासाठी आपली जबाबदारी पार पाडली. प्रत्येक रक्तदात्याचा सन्मान करण्यासाठी मंडळाकडून छत्रपती शिवरायांची प्रतिमा व एक झाड भेट म्हणून देण्यात आले. यामागील संदेश स्पष्ट होता, शौर्य आणि संस्कार यांसोबत निसर्ग संवर्धनाची जबाबदारीही आपलीच. याशिवाय गणेशोत्सवाच्या दिवशी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने भाविकांनी यात सहभागी होऊन प्रसादाचा लाभ घेतला. वातावरण भक्तिमय आणि आनंदमय झाले. सकाळपासून सायंकाळपर्यंत भाविकांची सततची वर्दळ होती. गेल्या दोन दशकांहून अधिक काळ कॉलेज स्टॉप मित्रमंडळाने गणेशोत्सवाबरोबरच सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात लक्षणीय योगदान दिले आहे. वृक्षारोपण, रक्तदान, शालेय साहित्य वितरण, स्वच्छता अभियान असे अनेक उपक्रम दरवर्षी राबवून मंडळाने समाजात आदर्श निर्माण केला आहे. या वर्षीच्या कार्यक्रमात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भविष्यातही ही परंपरा अधिक व्यापक करण्याचा संकल्प व्यक्त केला. गणेश उत्सव हा केवळ उत्सव नसून समाजाला दिशा देणारे व्यासपीठ आहे. या व्यासपीठाचा अधिकाधिक लोकहितासाठी वापर व्हावा हेच आमचे ध्येय आहे, असे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. रौप्य महोत्सवी वर्षात साजरा झालेला हा गणेशोत्सव श्रद्धा, सेवा आणि सामाजिक बांधिलकी याचे अनोखे दर्शन घडवून गेला.
गणपती बाप्पा, एक दोन तीन चार. चला, भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. पुष्ट पाडू नका, फेकू नका.
वाटताना घेतात.
यामध्ये.